सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, कर्क राशीसाठी नवरात्रात संरक्षण उपाय आणि लाभ. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कर्क राशीसाठी नवरात्रीला विशेष उपाय आणि लाभ पाहणार आहोत. शैलपुत्री देवीची कृपा कशी मिळवायची आणि नकारात्मक ऊर्जापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे हे सविस्तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. कर्क राशीसाठी नवरात्रीचे महत्त्व. कर्क राशीचे लोक भावनिक आणि संवेदनशील असतात. नवरात्र काळात शैलपुत्री देवीची पूजा विशेष फायद्याची ठरते. या दिवसात योग्य उपाय केल्यास नकारात्मक ऊर्जा कमी होते. तसेच मित्रांनो, कर्क राशीच्या लोकांना आर्थिक, वैयक्तिक आणि आरोग्याचे लाभ देखील मिळतात. शैलपुत्रीच्या देवीची पूजा आणि उपाय कर्क राशीसाठी पाहिली तर प्रतिपदा दिवशी घटस्थापना करून शैलपुत्री देवीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. सफेद फुलांचा वापर करून देवीला अर्पण करा. नंबर तीन, शुभ म्हणजे सकाळी सकाळी पंचामृत किंवा दूध देवीचे चरणी अर्पण करा. नंबर चार, देवीच्या मंत्रांचा उच्चार करा. ओम देवी शैलपुत्र्यै नमः एकशे आठ वेळा जप करणे म्हणजेच लाभदायक तुम्हाला ठरेल. नकारात्मक ऊर्जापासून तुमचे संरक्षण कसे करायचे तर घराच्या मुख्य दरवाजावर निळा क्रिस्टल लावा. त्यानंतर कर्क राशीचे जातक लाल या रंगाच्या वस्तूंचा उपयोग टाळा, विशेषतः नकारात्मक गोष्टीमध्ये. मित्रांनो, कर्क राशीसाठी साधारणतः नऊ व्रत किंवा उपवास नकारात्मक प्रभाव कमी करतात. मित्रांनो, कर्क रात्री नऊ वाजल्यापूर्वी धूप किंवा कपूर वाजवून घरात ऊर्जा संतुलित ठेवा. तसेच कर्क राशीसाठी लाभदायक उपाय जर पाहिले तर देवीच्या फोटोसमोर सांस्कृतिक गाणे किंवा भजन वाजवावे. तसेच नवरात्रात कर्क राशीच्या लोकांनी नवीन कामाची सुरुवात केली तर ती यशस्वी देखील होते. घरात पवित्र पाणी आणि गुलाबाचे पाणी ठेवणे आर्थिक लाभासाठी उपयुक्त ठरते. रोज सकाळी सूर्यनमस्कार करून मानसिक शक्ती तुमची वाढवा. मित्रांनो, तुमचे वैयक्तिक आणि आरोग्य देखील लाभदायक ठरेल. शैलपुत्रीची पूजा केल्याने भावनिक स्थिरता आणि मानसिक शांतता देखील तुम्हाला मिळेल. नवरात्र काळात योग्य उपाय केल्यास आरोग्य सुधारते आणि रोगापासून संरक्षण मिळते. मित्रांनो, कर्क राशीसाठी ही काळ सर्वांगीण जीवनात सकारात्मक बदल घडवते. तसेच मित्रांनो, कर्क राशीसाठी हे उपाय तुम्ही करून पहा. जर तुम्हाला उपयुक्त वाटले तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील चॅनलला करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप देखील करा. तुमच्या मित्रांनाही नवरात्रीच्या या महत्त्वाच्या उपायांची माहिती द्या. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.